शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या YouTube चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मृण्मयी जोशी बोलते आहे. आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण भावकर्तृक क्रियापदं पाहणार आहोत, ज्याला इंग्रजीमध्ये emotive verbs, E M O T I V E verbs, म्हणजे बरेचदा इमोशन्स दाखवणाऱ्या वर्ब्सना इंग्लिशमध्ये इमोटिव्ह वर्ब्स म्हणतात. तर अशी ही भावकर्तृक क्रियापदं. आता ते समजून घेण्यासाठी आपण एखादं वाक्य पाहू. वाक्य आहे, प्रियाने आंबा खाल्ला. या वाक्यात क्रिया आहे ती आंबा खाण्याची आहे. खाल्ला हे त्यातलं क्रियापद आहे आणि क्रिया कोणी केली ती व्यक्ती असते वाक्यातला कर्ता. तर ह्या वाक्यात प्रिया ही कर्ता आहे. तर काही वाक्य अशी असतात ज्यात कर्ता कोण हे नक्की कळत नाही. तर अशी जी काही वाक्य आहेत त्यातली मी आता काही उदाहरणं घेते. पहिलं उदाहरण आहे, मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. किंवा दुसरं वाक्य आहे, उजाडले तेव्हा सकाळचे सहा वाजले होते. तिसरं वाक्य आहे, पित्त झाल्यामुळे त्याला आज मळमळले. पाचवं वाक्य आहे, आज दिवसभर सारखे गडगडले. आता ह्या चारही वाक्यात तुम्ही पाहिलं तर सांजावले किंवा उजाडले, मळमळले, गडगडले ही क्रियापदं आहेत, पण त्यांचे कर्ते जे आहेत ते वाक्यात स्वतंत्रपणे दिसत नाही आहेत. खरं तर सांजावलं असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सांजावल्याचा अर्थ सांज झाली किंवा नंतरचं वाक्य होतं मळमळलं, तर मळमळलं म्हणजे मळमळ होते आहे या अर्थाने. तर ह्या शब्दातील क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव हाच त्याचा कर्ता आहे. तर अशा क्रियापदांना भावकर्तृक क्रियापद असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात ह्या क्रियापदांचा कर्ता वाक्यात स्पष्ट नसतो. तर काही व्याकरणकार त्यांना अकर्तृक क्रियापद असंही म्हणतात. तर वरील वाक्यांमधली सांजावले, उजाडले, मळमळले, गडगडले ही सगळी झाली भावकर्तृक क्रियापद किंवा अकर्तृक क्रियापद. आता आपण धातू साधित किंवा कृदंत असं ज्याला म्हणतात अशी ज्याला म्हणता येतील क्रियापदं बघूयात. धातू साधित किंवा कृदंत, ज्याला इंग्लिशमध्ये जेरंड्स असं म्हणतात. उदाहरणार्थ रनिंग, ईटिंग. थोडक्यात वर्बला I N G प्रत्यय लावून इंग्लिशमध्ये जेरंड्स तयार होतात. तर मराठीत आपण ती कशी होतात बघूयात. धातूला जेव्हा प्रत्यय लागून क्रियावाचक शब्द तयार होतो आणि तो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो तेव्हा त्यांना आपण क्रियापद असं म्हणतो. उदाहरणार्थ जेवतो, ह्यात जेव हे जे आहे हे मूळ क्रिया आहे, ही धातू तो, आणि त्याला तो हा प्रत्यय आपण लावला आणि शब्द झाला जेव तो. तसंच जेव ला, इथे ला हा प्रत्यय लागला, किंवा जेव तात, ह्यात ता हे आहे प्रत्यय. तसंच धातूला अणे, त, ता, ताना, उ, ऊन, ला, वे हे प्रत्यय लागून क्रियावाचक शब्द बनतात. तर धातूपासून तयार झालेल्या अशा शब्दांना धातू साधित किंवा कृदंत असं म्हणतात. आणि हे जे शब सगळे शब्द आहेत, जेवणे, जेवत, जेवला, जेवताना, जेवून वगैरे, हे शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण न करता वाक्यात नामं किंवा विशेषणं किंवा क्रियाविशेषणं याची कार्य करतात आणि धातूपासून तयार झालेल्या अशा शब्दांना धातू साधित किंवा कृदंत असं म्हणतात. तर ही कृदंत वाक्यात कोणत्या कोणत्या प्रकारची कार्य करतात, तर ती नाम किंवा क्रियाविशेषण किंवा विशेषणाचं कार्य करतात. तर आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत. आपण फक्त धातू साधित म्हणजे काय तर बघितलं आणि कृदंत ज्याला म्हणतात, आणि त्याचं आणखीन जे विस्तृत त्याचे जे प्रकार आहेत आणि त्याची कार्य आहेत हे आपण पुढील सत्रात बघूयात. आज आपण भावकर्तृक क्रियापदं ते काय ते उदाहरणासह सहित पाहिलं आणि धातू साधित ह्यांची तोंडओळख करून घेतलेली आहे. आज आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.